एकशे पंचवीस वर्षांची आईचा सांभाळ करते मुलगी, अमरावती शासकीय इरविन हॉस्पिटलमध्ये घेत आहे उपचार. मुलापेक्षा मुलगी बरी असे म्हणणे वावगे ठरणार नाही. अशीच घटना अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वार्ड नंबर दोन मध्ये बघायला मिळाली. अमरावती येथील एक आजीबाई एकशे पंचवीस वर्ष होऊन आज ठणठणीत नागरिकांसोबत संवाद साधताना आढळून आली. ही आजीबाई आपल्या एका मुलीसोबत पाय फ्रॅक्चर झाल्याने उपचार घेण्यासाठी भरती झाली आहे. डॉक्टर नरेंद्र सोळुंके व त्यांचे सहकारी डॉक्टर या आजीबाईवर उपचार करत आहे. आश्चर्याचा विषय असा की भारत स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या सर्व माहिती ही आजीबाई जुन्या काळातील माहिती देतात. या आजीबाईला मुलगा नसून एकच मुलगी आहे, ती सुद्धा मजुरी करते. मुलगा नसल्याने ही आजीबाई आपल्या मुलीकडे राहते. घरकाम करणारी आजीबाई एकशे पंचवीस वर्षांची असून तिची प्रकृती अजूनही ठणठणीत आहे. पायाला फ्रॅक्चर झाल्याने ती उपचार घेत आहे. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात तिच्यावर व्यवस्थित उपचार सुरू असून या हॉस्पिटलमध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध असल्याने या ठिकाणी रुग्णांची व्यवस्थित काळजी घेतल्या जाते. जिल्हा सामान्य रुग्णालयात फेरफटका मारला असता सर्व सुखसुविधा, औषध उपचार व्यवस्थित असल्याचे दिसून आले. अमरावती जिल्ह्यात सर्वात मोठे रुग्णालय असून ग्रामीण भागातील व जिल्ह्यातील रुग्ण या ठिकाणी उपचाराला येत असतात. वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी यांचे चांगले नेतृत्व असल्याने रुग्णांना कोणताही त्रास इथे हो रुग्णांना होत नाही. मोफत उपचार मिळत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सोबतच पेशंट यांना जेवणाची व राहण्याची व्यवस्था करण्यात येते. रुग्णालयातील सर्व डॉक्टर, सिस्टर आपले कर्तव्य बजावताना दिसून आले. डॉक्टर नरेंद्र सोळंके यांचा रुग्णासोबत असलेला संवाद, चांगली वागणूक असल्याने रुग्णांचा कल सामान्य रुग्णालयाकडे वाढला आहे. रुग्णालयात सर्वीकडे स्वच्छता आढळून आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात पूर्वीपेक्षा रुग्णसेवेत मोठा बदल झाला असून रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळत असल्याचे नागरिकांनी सांगितले. Maharashtra Star News one, chief bureau Premdas Tayde, Amravati.
रुग्णालयामध्ये आलेलो आहोत आणि जिल्हा सामान्य रुग्णालय एक अ, अनोखी घटना अशी की एकशे पंचवीस वर्षाची म्हातारीचा आजार येथील तज्ज्ञ डॉक्टराकडून होत आहे. माझ्यासोबत डॉक्टर सोळंकी आहे आणि आपण त्याच्यापासून विचारू घेऊ. सर, काय हे ॲडमिट झाले आमचे कॅमेरामॅन समोर येतील. सर, अ, काय या आजीला आजार आहे आणि कशा संदर्भात आहे?
अं, हे आजी काल संध्याकाळी सहा वाजता भरती झालेले आहे. त्यांच्या मुलीने त्यांना भरती केलेलं आहे. त्यांना आजार हा आहे की ते म्हातारे झाल्या, वय त्यांचं वयोवृद्ध असल्यामुळे एकशे पंचवीस वर्ष झालेलं आहे आणि त्यांच्या मुलीच्या सांगण्यानुसार त्यांचं वय एकशे पंचवीस वर्ष आहे. परंतु काल अचानक त्यांच्या पायावर, दोन्ही खालच्या पायावर गेट, लोखंडी गेट पडल्यामुळे त्यांच्या दोन्ही पायाला इजा झालेली आहे आणि त्या संदर्भात आता आमचे आर्थोतज्ञ डॉक्टर खराते साहेब यांनी पाहिले आणि ते त्यांच्यावर उपचार करत आहेत.
खरं खरं तर सर, काय ते उपचार आतापर्यंत काय रिस्पॉन्स दिला हिच्या वयानुसार? असा पेशंट आपल्या जीवनात पहिल्यांदा पाहिला की हिच्या अगोदर असे पेशंट होते?
नाही, हिच्या अगोदर पण पाहिलेले असे पेशंट, पण अशा रुग्णांवर सर्जरी करणे अतिशय अत्यंत डिफिकल्ट आहे, कारण की वय साथ देणार नाही. ॲनास्थेशिया जर दिला तर ती टेबल टेबलवरच जाण्याचे चान्सेस असतात.
त्यामुळे हिला आपण काल ड्रेसिंग आणि प्लास्टर आणि अँटीबायोटिक वगैरे औषध उपचार.
आता सर, पेशंट इथलं आहे असं बोलते, त्यांचे नाव वगैरे सांगते?
हो, पेशंट ठीक आहे सध्या.
ओळख वगैरे?
ओळख वगैरे सध्या ठीक आहे, पण नंतर पण इम्बॅलन्स वगैरे जर झालं तर काही सांगता येत नाही.
या आजीवर सध्या डॉक्टरकडून उपचार सुरू आहेत. सध्या तरी डॉक्टरांनी चांगली तब्येत चांगली आहे, परंतु वयानुसार अ, या आजीला कशा पद्धतीनं ट्रीटमेंट दिल्या जाईल हे तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अ, प्रक्रिया सुरू आहे. परंतु मा- अमरावतीमध्ये पहिलीच घटना आमच्या नजरेस अशी आढळली की एकशे पंचवीस वर्षाची म्हातारी या ठिकाणी आज उपचार घेत असल्याचे समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Maharashtra Star Newsसाठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, अमरावती. तुमचं नाव?
माझं शर्मिला हरणे.
अ, कुठं राहता?
रिद्धपूर.
अ, काय तुमच्या आईसोबत आल्या का?
हो, आई.
किती वर्षाची आहे तुमची आई?
आई एकशे पंचवीसची.
एकशे पंचवीस वर्ष झाले.
हो.
पण आजच दवाखाना आणला का?
नाही नाही, दोन कालच आणलं.
हा का? आता मुलं वगैरे नाहीत आजीला?
नाही नाही मुलं.
तुम्ही मुलगीचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.